राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मी पक्षात एकाकी नाही, माझ्या पाठीशी मुख्यमंत्री आणि माझे सर्व सहकारी, पंकजा मुंडे. महाराष्ट्रात ४,५०० कोटीची गुंतवणूक जाहीर, तब्बल 50,000 रोजगार मिळणार. पावसाअभावी शेतकऱ्यांचे डोळे आकाशाकडे. शालेय पोषण आहारात आळ्यांचाही समावेश. महिला बँक SBI मध्ये विलीन करण्याचा केंद्रीय अर्थ मंत्रालय विचारात. आता बातमीपत्र विस्ताराने. चिक्की घोटाळ्यामुळे अडचणीत आलेल्या महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्यावरील आरोपाचं खंडन केलं आहे. मी एकाही रुपयाचा गैरव्यवहार केलेला नाही. आपण कोणत्याही चौकशीला सामोरे जाण्यासाठी तयार आहोत. जर काही चुकीचं आढळलं तर राजकारणातून बाहेर पडेन, असा खुलासानामा पंकजा मुंडे यांनी सादर केला आहे. तसंच आपण पक्षात एकाकी नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकारी आपल्यासोबत आहेत, असंही पंकजा मुंडे यांनी सांगितलं आहे. फडणवीस सरकारची वर्षपूर्ती होत नाही तेच पंकजा मुंडे यांच्या खात्यात 206 कोटीचा गैरव्यवहार झाल्यामुळे एकच हादरा बसला. अंगणवाड्यासाठी करण्यात आलेल्या खरेदीमध्ये 206 कोटीचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप पंकजा मुंडे यांच्यावर करण्यात आला आहे. लंडनहून परतल्यानंतर आज सह्याद्री अतिथीगृहावर पंकजा मुंडेंनी पत्रकार परिषद घेऊन आपल्यावर करण्यात आलेल्या आरोपांचं खंडन केलं आहे आणि संपूर्ण खरेदीचा खुलासा केला आहे. चिक्की खरेदी प्रकरणाबद्दल मीडियाने हा घोटाळा असल्याचं म्हटलंय, पण हा फक्त शब्दाचा घोटाळा आहे. याला घोटाळा म्हणणं चुकीचं ठरेल. जे काही माझ्यावर आरोप झाले त्याबद्दल वृत्तपत्रात बातम्या आल्या, त्याचा मी 56 तास न झोपता अभ्यास केला. काही वृत्तपत्रांना रीतसर खुलासाही पाठवला, पण जनतेसमोर सत्य मांडण्यासाठी पत्रकार परिषद घेतली, असं पंकजा यांनी स्पष्ट केलं आहे. मी एकाही रुपयाचा अपहार केलेला नाही. माझ्यावरच्या आरोपाचं मी खंडन करते. खात्याकडे आलेला एकही रुपया वाया जाऊ नये ही भूमिका मी घेतलीये. कठोर निर्णय घेतल्याबद्दल, पैसा वाया न घालवल्याबद्दल ही मानहानी होते याची मला खंत वाटते, असंही पंकजा म्हणाल्यात. तसेच रेट कॉन्ट्रॅक्टचा निर्णय हा आधीच्या राज्य आणि केंद्र सरकारच्या काळात घेण्यात आला होता. 2011 मध्ये 32 कोटीची खरेदी झाली आहे. मी मंत्री होण्याआधी 408 कोटीची खरेदी झालीये. जर मी मंत्री होण्याअगोदर 408 कोटीची खरेदी झाली असेल तर तो घोटाळा नाही का, असा सवालही पंकजा यांनी उपस्थित केला आहे.
महाराष्ट्रात ४,५०० कोटीची गुंतवणूक जाहीर झाली असून यामुळे तब्बल ५०,००० रोजगार उपलब्ध होणार आहेत. अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने आज ब्लॅकस्टोन उद्योग समूहाशी याबाबत सामंजस्य करार केला. देशभरात सुरू होत असलेल्या डिजिटल इंडिया वीकला या कराराने महाराष्ट्रात सुरुवात झाली आहे. अमेरिकेतील ब्लॅकस्टोन उद्योग समूहाने राज्यात ४,५०० कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याचे यावेळी जाहीर केलं आहे. यात हिंजेवाडी, पुणे येथे १,२०० कोटी, मध्य मुंबईतील IT पार्कसाठी १,५०० कोटी, मुंबईतील वन्य IT पार्कमध्ये १,०५० कोटी आणि इऑन फ्री झोन सेजमध्ये ७५० कोटी याप्रमाणे ही गुंतवणूक होणार आहे. राज्य सरकारने यावेळी ब्लॅकस्टोन आणि पंचशील यांच्यासमवेत सामंजस्य करार केला. ब्लॅकस्टोन ही वित्तीय सल्लागार आणि गुंतवणूक व्यवस्थापन विषयक जागतिक पातळीवर आघाडीची संस्था आहे. गेल्या ८ दिवसापासून पावसाने दांडी मारल्याने शेतकऱ्याचे डोळे आभाळाकडे लागले असून १५ जूनपासून धुवाधार बरसणाऱ्या पावसाने अचानक दडी मारल्याने दुबार पेरणी करावी लागते की काय, शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. मृग नक्षत्राच्या सुरुवातीला ८ जूनला चांगला पाऊस झाला. मृगाचे वाहन कोल्हा होता, यामुळे चांगला पाऊस पडल्यामुळे बळीराजाने पेरणीला सुरुवात केली. बिलोली तालुक्यात ७० ते ८०% पेरण्या शेतकऱ्यांच्या उरकल्या असून त्यांनी लागवड केलेली त्यांची पिके पावसाअभावी वाळू लागल्याने शेतकरीच्या चिंतेत वाढ झाली आहे. बिलोली तालुक्यात ४६,००० हेक्टर जमीन लागवडीखाली आहे. बहुतांश शेतकरी सोयाबीन, मूग, उडीद, तूर, कापूस आदी पिकांची लागवड केली. पावसाकडे डोळे लावून बळीराजा हा दुबार पेरणीची चिंता लागली आहे. हवामान खात्याच्या व शास्त्रज्ञांनी ८५% पावसाची शक्यता वर्तवली होती. २२ जून पासून पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे लागले आहेत. शेतकरी कर्जबाजारी होऊन बी बियाणे खते टाकून पेरणी केली आहे. लवकर पाऊस न झाल्यास दुसऱ्या वर्षीही दुष्काळ होऊन शेतकऱ्यांच्या कर्जबाजारीपणात वाढ होणार असल्याचे चित्र समोर येत आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. शिवसेनेची धडाडीची तोफ नवीन जिल्हा प्रमुख मिलिंद देशमुख यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक केशव रोडे. युवकांची आशास्थान, नांदेडची शान मिलिंद भाऊ देशमुख यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. रुपेश दरक. कर्तव्यदक्ष नेता, मित्रांचा मित्र मिलिंद भाऊ तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. मिलिंद देशमुख यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सतीश रुद्रकंठवार, लक्ष्मीकांत तुंगेनवार.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. हिमायतनगर शहरातील आंबेडकर नगर भागातील अंगणवाडी मार्फत चिमुकल्यांना दिल्या जाणाऱ्या खाऊमध्ये आळ्या निघाल्याने एकच खळबळ उडाली आहे. यावरून पालक जमा होताच खाऊचे वितरण करणाऱ्या अंगणवाडी ताई व मदतनीस यांनी चिमुकल्यांना जागेवर सोडून पलायन केल्याची घटना मंगळवारी घडली आहे. हिमायतनगर शहरासह तालुक्यात शालेय पोषण आहार व अंगणवाडीतील बालकांना दिला जाणारा आहार हा निकृष्ट दर्जाचा पुरवठा केला जात असून अनेक शाळा व अंगणवाडी दिल्या जाणाऱ्या आहारात आळ्या, किडे निघत असल्याच्या घटना घडत आहेत. मात्र सदर घटनावर संबंधित प्रशासनाचे अधिकारी पांघरून घालत असल्याने ठेकेदार व कामात हयगय करणाऱ्यांना अभय मिळत आहे. परिणामी चिमुकल्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यात एखादी वाईट घटना घडल्यास याला जबाबदार कोण, असा प्रश्न पालक वर्गातून विचारला जात आहे. असाच काहीसा प्रकार शहरातील आंबेडकर नगर वार्ड क्रमांक 5 मधील अंगणवाडीच्या बालकांना इमारत नसल्याने येथील दीक्षाभूमीच्या सभागृहात बसवले जाते. याच ठिकाणी सकस आहार मुबारक महिला बचत गटामार्फत दिला जातो. यांच्यामार्फत दिला जाणारा आहार निकृष्ट असल्याच्या अनेक तक्रारी बालविकास अधिकाऱ्यांकडे पडलेल्या आहेत. मात्र संबंधिताकडून त्याची पाठराखण केली जात आहे. दिनांक 30 रोजी येथील अंगणवाडीतील चिमुकल्या बालकांना देण्यात आलेल्या गोड भातात आळ्या आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही बाब एका जागरूक महिला पालकांच्या लक्षात येताच तातडीने त्यांनी चिमुकल्याजवळील आहार फेकून दिला. त्यामुळे चिमुकल्यांच्या आरोग्याला धोका पोहोचण्याचा प्रयत्न टळला आहे. यावेळी काही जागरूक नागरिकांनी ही बाब स्थानिक पत्रकारांच्या निदर्शनास आणून दिली आणि यास कारणीभूत यंत्रणेची चौकशी करून दोषीवर कारवाई करावी अशी मागणी वसंत कांबळे, महेंद्र हळदे, राजू हनवत, सिद्धार्थ कवडे, देवानंद चौदंते, संतोष हनवते, दिगंबर हनवंते, वंदना सरपे, रमाबाई हनवते आदींसह अनेकांनी केली आहे. पूर्वीच्या केंद्र सरकारने घाईघाईने स्थापन केलेल्या भारतीय महिला बँकेचे विलिनीकरण भारतीय स्टेट बँकेमध्ये करण्याचा केंद्रीय अर्थ मंत्रालय विचार करत आहे. मात्र यावर अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. भारतीय महिला बँकेचा आवाका लहान असल्यामुळे स्टेट बँकेला या विलिनीकरणाबाबत कोणताच प्रश्न असण्याचे कारण नाही, असे स्टेट बँकेच्या अध्यक्ष अरुंधती भट्टाचार्य यांनी सांगितले आहे. भारतीय महिला बँकेला केंद्र सरकारने 1000 कोटी रुपयाचे प्राथमिक भांडवल पुरवले आहे. बँकेने 150 कोटी ते 200 कोटी रुपयांचे कर्ज वाटप केले आहे. त्याचप्रमाणे शाखा विस्तार अत्यंत मर्यादित असणाऱ्या या बँकेचे बुडीत कर्जाचे प्रमाण 0% आहे. बँकेकडे या जमेच्या बाजू असल्याने विलिनीकरणात काही समस्या होणार नाहीत असेच चित्र दिसत आहे. भारतीय महिला बँकेची स्थापना 2013 मध्ये करण्यात आली होती. या बँकेच्या सध्या 60 शाखा देशभरात कार्यरत आहेत. त्यातही सरकारी बँकांमध्ये केवळ भारतीय महिला बँकेची शेअर बाजारात अद्याप नोंदणी झालेली नाही.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. विकिपीडियावर नेहरू मुस्लीम, काँग्रेसचा मोदी सरकारवर हल्लाबोल. सुषमा स्वराज, वसुंधरा राजेंच्या राजीनाम्यासाठी कोणतीही ऑफर दिलेली नाही, काँग्रेसचे स्पष्टीकरण. जुलैमध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता. 2 वर्षात प्रथमच निर्देशांकाची तिमाही चाल नुकसानीची. भारतातील शिष्यवृत्तीबाबत सर्व माहिती एकाच पोर्टलवर. आजचे हवामान अंदाज 29°C ते 35°C आहे. ढगाळ वातावरण. उद्या दिनांक 2 जुलै 2015चे हवामान अंदाज 27°C ते 36°C राहील. अंशतः ढगाळ वातावरणाची शक्यता, पावसाची शक्यता मध्यम, झाला तर मध्यम स्वरूपाचा. आजचे सुविचार: वही सबसे तेज चलता है जो अकेला चलता है. रवी देशमुख, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मी पक्षात एकाकी नाही, माझ्या पाठीशी मुख्यमंत्री आणि माझे सर्व सहकारी, पंकजा मुंडे. महाराष्ट्रात 4,500 कोटीची गुंतवणूक जाहीर, तब्बल 50,000 रोजगार मिळणार. पावसाअभावी शेतकऱ्यांचे डोळे आकाशाकडे. शालेय पोषण आहारात आळ्यांचाही समावेश. महिला बँक SBI मध्ये विलीन करण्याचा केंद्रीय अर्थ मंत्रालय विचारात. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.